एस टी मधून आरक्षण मिळावे यासाठी करमाळा तालुक्यातील किशोर शिंदे या तरुणाने तब्बल अडीच तास अर्धवट पुलावर चढून आंदोलन केलंय. काय सांगशील, काय मागण्या होत्या आणि कशा प्रकारे तू हे आंदोलन स्थगित केलंय?
गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार धनगर समाजाची दिशाभूल करायचं काम करतंय. दोन हजार चौदा पासून दोन हजार चौदाच्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या पार्टीला देवेंद्र फडणवीसांना, नरेंद्रभाई मोदींना धनगर समाजावर होणारा अन्याय दिसत होता, पण तिथून पुढे त्यांना दिसेना, कारण त्यांचं सरकार आलं. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिला होता धनगर समाजाला, एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न मिटवतो. नरेंद्रजी मोदी साहेबांनी सोलापुरात देखील शब्द दिला होता धनगर समाजाला, त्यांना त्याच्या अगोदर धनगर समाजावर होणारा अन्याय दिसत होता, पण सत्ता आल्यापासून दिसेना. त्याच्यानंतर गेल्या मागल्या काही एक महिन्यापूर्वी मी मुख्यमंत्र्यांना दहा दिवसात दहा लाख मेल अशी मोहीम राबवली होती. हे मेल करत असताना संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास बारा लाख धनगर समाज बांधवांनी मुख्यमंत्र्यांना मेल केले, परंतु आजपर्यंतही मुख्यमंत्र्याचा काही मेसेज आला नव्हता, त्याला रिप्लाय आला नव्हता. म्हणून आज मला आत्महत्या का मी करावी असं सरकारने प्रवृत्त केलं होतं, परंतु पालकमंत्र्यांनी या ठिकाणी फोन केला, माझ्याशी संवाद साधला, मिटिंग लावतो म्हणले, मुंबईला या. त्याच्यानंतर खाली आलोय,
काय कधी मीटिंग लावणार वगैरे काय असं आश्वासन दिलंय का?
पत्र पाठवतो म्हणले, आता पत्र येते थोड्या वेळात.
बर, काय कुणा कुणाचा संवाद झाला या आंदोलनावेळी?
या आंदोलनावेळी सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, महादेवजी जानकर साहेब आणि संघर्ष योद्धा सन्माननीय दीपकजी बोराडे साहेब यांच्याशी संपर्क साधला गेला.
या सरकारकडून सतत आरक्षणाची जी लढाई आहे याबाबत दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, नेमकं त्याबाबत काय?
नक्कीच या नक्कीच या ठिकाणी पाहतोय की आपण धनगर समाजाला जे आहे ते पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर जे आहे ते बैठक लावण्याचं लेखी पत्र देतो असं म्हटल्यानंतर किशोर शिंदे यांनी हे जे आहे ते आंदोलन आता थांबवलं असेल.
एकीकडे मराठा समाजाचा लावायचं, इकडे धनगर समाजाची फसवणूक.
थोड्या वेळामध्ये काय जे लेखी पत्र आहे ते या आंदोलकांना देणार असल्याची माहिती यावेळी किशोर शिंदे यांनी दिली आहे. Sheetal Kumar Mote, T V nine Marathi, Karmala, Solapur.
पण आरक्षण.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.